आज जायचं होतं मला आरतीला, त्यासाठी म्हटलं स्वयंपाक वगैरे करूनच जावं, कारण तिकडनं आल्यावर फार जीवावर येते. मध्ये आल्यावर लगेचच जेवायला बसायचं. अशा प्रकारे छान भाजी वगैरे बनवून घेतली होती. आज बनवली होती मिरचीची भाजी. याची रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि इकडं कणिक वगैरे मळून ठेवली होती आणि अद्दूसाठी असा मला बीटचा पराठा बनवायचा होता आज, म्हटलं तो बनवायला घेतला आणि त्याला ते काहीतरी नवीन खायला मिळेल म्हटलं, नाही तेच तेच त्यालाही बोर झालं होतं. याची रेसिपी तुमच्यासोबत मी न नेक्स्ट ब्लॉगमध्ये शेअर करेल कसा बनवला तर. आज मी फर्स्ट टाईमच केला आणि आपल्याला सकाळची काळजी तर फारच असते. आज मी मूग भिजत टाकले होते, म्हटलं सकाळचा नाश्ता यामध्ये होऊन जाईल. आणि इकडे अद्दूची खिचडीसुद्धा लावून दिली होती. तुम्ही बघू शकता बीटचा पराठा किती छान झाला आहे आणि दिसतोय तर टेक्स्चर एकदम छान आलं होतं आणि खायला पण एक नंबर झाला होता. थोडा स्पायसी झाला होता पण छान झाला होता. आणि असं देवीला गेलो होतो आमच्या कॉलनीमध्ये, छान अशी देवी बसली होती आणि एवढं छान वाटत होतं आणि तिला हिरवा शा हिरवा कलरची साडी घातली आणि एकदम प्रसन्न वाटत होतं ना. असं आमच्या इकडे कॉलनीमध्ये लेडीजच्या सगळ्या स्पर्धा चालू होत्या, अशा वेगवेगळ्या पहिले संगीत खुर्ची, गरबा, असे छान डान्स वगैरे चालू होते आणि छान आणि एवढं छान वाटत होतं ना, संध्याकाळी प्रसन्न वातावरण झालं होतं. आणि असा होता आमचा दिवस. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो बाय.